आणि माझी आराध्या कशी दिसत आहे बघा बरं तुम्ही. आराध्याला मस्त अशी कडक छान टोपी केली आहे बरं का. आणि माझी पण टोपी बघून आराध्याला पण वाटलं की तिला पण टोपी घालावं. है ना आराध्या, तुला पण टोपी घालायला आवडते ना मम्मा? बघा, आणि काढत नाही बरं का, इतकी हुशार आहे, तिला पण टोपी आवडती. कारण की ही माझ्या रील्ससाठी करत असते, नेहमी टोप्या घालत असते. तर मग आराध्याला पण आवडत होती. मग म्हणलं थांब आरू तुझ्यासाठी पण करते. बघा आता ही टोपी <laughs> टोपी तिने काढलेली आहे आणि बघा आता टोपी घालण्याचा प्रयत्न करत आहे. <laughs> दादा कोंडक्या झाली बरं काही. <laughs> आय बघा आता हे मामा लोकांनो, मावशी लोकांनो, बघा आता ही मम्मीने टोपी घातली, हिला पण टोपी पाहिजे. आणि हिची टोपी बघा घालण्याची स्टाईल. आ वाकडी टोपी कशी वाटते आराध्याची. अयो वेगवेगळी स्टाईलची टोपी घालून दाखवते रे बाबा. बघा सण होय ना माझी टोपी बघा आता स्वतःची फेकून दिली. आता माझ्या टोपीच्या मागे लागणार, आता तिची टोपी पडली. ए नाही ग नाही ग, आता आता बघा माझी टोपी काढायची आहे. आता बघा माझी टोपी सण नाही होतो असं चांगलं दिले दिसलेलं. बघा बघा कसं बघा आता बघा आता. लय गोड आराध्य, लय हुशार आहे माझी. वा लय हुशार आहे माझं मम्मू. कसं टोपी कसं घालतंय काढतंय. अयो मला घालते काय, मला घालता नाही येणार ग बाई तू माझे केस ओढून. चला जास्त लय मोठा व्हिडिओ करत नाही, बघायला पण लय त्रास होईल. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून नक्की सांगा. चला मग बाय बाय, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता लाईव्ह चालू करायचे ते पण करते, मग नंतर हा व्हिडिओ टाकते वाटलंच. Bye bye.